नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठीमधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, अंकिता वालावलकर हिला माजी स्पर्धकाने खडे बोल सुनावले आहे. अभिनेत्रीने अंकिता वालावलकर हिच्यावर सूरज चव्हाणचा फायदा घेत पुढं जात असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे सगळीकडे एकच चर्चा रंगली आहे. बिग बॉसच्या नुकत्याच प्रदर्शित झालेल्या भागात अंकिता खेळाविषयी सूरजला समजावताना दिसत आहे. अनेकदा कोकण हार्टेड गर्ल सूरजला गेम कसा खेळावा, घरात कसं वागावं, नेमका टास्क काय आहे या सगळ्या गोष्टी समजावत असते. तर यावरती प्रसिद्ध अभिनेत्रीने अंकिताला खडे बोल सुनावले आहे. बिग बॉसच्या तिसऱ्या पर्वात सहभागी झालेली अभिनेत्री मीरा जगन्नाथने अंकिता सूरजचा व्हिडिओ शेअर करत यावर आपली प्रतिक्रिया दिली आहे. स्वतः यापूर्वीच्या पर्वात सहभागी झाल्याने तिला घरातील वातावरण, टास्क, घरात राहण्याची रणनीती याची जाण आहे. अभिनेत्री पोस्ट शेअर करत लिहिते, हिला जसं खेळायचं तसं खेळते आणि दुसऱ्यांना अडवते. असं नको खेळू, तसं नको खेळू, सूरज लढ बापू, असं म्हणत मीराने अंकिता वालावलकर हिला खडे बोल सुनावले आहे. त्याचबरोबर सूरजचा फायदा घेत ती पुढे जात असल्याचं देखील म्हटलं आहे. मात्र तिच्या या विधानाने नेटकरी प्रचंड संतापले असून तिच्यावर नाराजी व्यक्त करत आहे. एका नेटकऱ्याने लिहिलं, तू कशी खेळली आहेस ते सगळ्यांनी बघितलं आहे, म्हणून तर हाकलून दिलं तुला. बिग बॉसने शेवटपर्यंत आणलं तुला, आली मोठी अंकिताशी कंपेअर करतीये. आणखी एकाने लिहिलंय, हिने हिचा सीझन कसा खेळलाय ते लोकांना माहीत आहे, उगच हिने ज्ञान पाजळू नये. आणखी एकाने लिहिलंय, ती सूरजला चांगल्या गोष्टीच सांगत होती, ती काही चुकीचं बोलली नाही, त्याला खेळता येत नाही, गेम कळला नाही, हे खरं आहे, तुला तिच्याबद्दल बोलायची गरज नाही. अशा प्रतिक्रिया देत नेटकऱ्यांनी तिचीच शाळा घेतली आहे. तर मित्रांनो, आपल्यांना काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.